इथे मी काय बनवलीये? छोटीशी खोपटी. अशाच ना गोष्टीतून आनंद शोधायचा असतो. उगाचच खूप मोठ्या गोष्टी लागत नाहीत आपल्याला खुश होण्यासाठी. या लहान गोष्टीतून ना कधी कधी आपण स्वतःच लहान व्हायचं असतं, मजा करायची असते. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आहे आमच्या ट्रिपचा दुसरा दिवस, तेही गणपतीपुळ्यामध्ये. Good morning.
Hi guys.
झोपेतून उठून न्यायचंय आता खेळायला, पर्यायच नाहीये. फायनली आता आम्ही बीचवर चाललोय. कुठे? पाण्यात खेळायला. हो ना. रात्रभर पाऊस आणि शेवटी फायनली आज पाऊस थांबलाय.
याला पाण्यात
आज जातील सगळे फिरायला.
गेस्ट हाऊस बिस्ट हाऊसच बनतोय. हाय की बसली की माय
आहे ना, मी इथेच आहे. कसा बसलाय
दरवीर
शर्विल, इकडे बघ. बागेमध्ये पक्षी बघायला निघाले.
आणि चाललंय समुद्रात.
कसा बसलाय समुद्रात फिरायला. काल शक्य नाही ना झालं पावसामुळे, मग आता आज आज पक्षी बघायचे. काय बघायचा? शार्क बघायचा का? Baby shark. इथे मंदिराच्या आवारातच अशी खूप दुकानं आहेत ज्याच्यामध्ये लहान मुलांची खेळणी आहेत आणि मुलींचं बरंचसं सामान, म्हणजे ज्याला अशी खोटी ज्वेलरी, कानातले, गळ्यातले वगैरे असे बरेच व्हरायटीमध्ये इथं उपलब्ध आहेत. तर इथे सोबतच हॉटेलसुद्धा आहे जिथे आपण नाश्ता वगैरे करू शकतो. तर स्वप्नीलने जाऊन तिथे चौकशी केली आणि तिथे मी नाश्ता केला.
कुठे आलो आपण नाश्ता करायला?
बिस्किट कुठे नाही
अरे आहे मी. लगेच त्याला टेन्शन येतंय. मला पण एक.
शर्विलसाठी नाश्ता खूप जास्त गरजेचा होता, कारण त्याला रात्री खूप जास्त भूक लागलेली, त्यामुळे त्याचंही जागरण झालेलं रात्री आणि त्याच्यामुळे आमचंही जागरण झालेलं होतं.
त्या बॅगेला ना ती बॅगेला ना जवळच ठेव आणि ही वरती घे.
किती सुंदर समुद्र आहे बघा, खूप छान.
आणि ते स्वप्नील आणि शर्विल चालतायत आणि पप्पांना अजून पार्किंग भेटलेलं नाहीये, सो ते गाडी पार्क करायला त्या पार्किंग शोधायला गेलेत. ते पण येतील लवकरच. तर इथे बघा गणपती मंदिर. तर काल खूप पाऊस होता त्याच्यामुळे इकडे येताच आलं नाही. तर आज इथून एकदम व्यवस्थित दिसतंय गणपती मंदिर. आणि जसं की म्हणाले, जवळपास वीस वर्षानंतर मी इकडे येते. वीस वर्ष खूप जास्त मोठं आहे. म्हणजे मी कराडमध्ये राहते आणि रत्नागिरी जिल्हा एवढा जवळ असून पण येता येत नाही मला.
जरा मोबाईल ठेव तुझ्यात, मी याला आणतो पाण्यात.
हा.
इकडे खड्डा आहे जरा मध्येच. क्लीन आहे ना पाणी? क्लीन आहे. खड्डा आहे प्रेमा तिथं. हो, इकडनं चाल मग जरा, चाल.
एवढ्या जवळून आम्ही फुल येतो.
अरे चालतंय,
इकडून फोटो पण काढा आमचा.
काढतो मी
ते मला परत
जरा. या चला शर्विल.
या या बीच वरती शंख शिंपले नाहीये.
तर बसवायचं ते.
बसूया बस, तिथे सामान काढून ठेवलं आपलं.
ते आणतो ना मी.
हा
बॅग ठेवतो तिथं.
चल.
बस की, त्याला बॉल नाही खेळायचा.
त्याला घाण वाटते. कसं तो खेळणार मातीत?
हे बघ.
शर्वीला खेळण्यासाठी काय काय आणलंय? बॉल, खेळणी.
ए किल्ले.
याला
Good morning, good morning, good morning, good morning.
हवा गेली. त्याला ना घाण वाटते, घाण वाटते, ते चिकटले.
हात हात भरले, हात भरले. खाऊ खाऊ.
आता नको ना काय पप्पा, आता नको, त्याने बिस्किट खाल्लंय.
नका देऊ आता.
चला खेळायचं, चला पाण्यात चला चला.
अहो पप्पा नका.
खेळायचंय.
बॉल खेळायला खेळणी आणलेत, पण खेळायचं नाहीये, घाण वाटतीये मातीची. गर्दी कशी वाढत चालली बघा, कारण काल ना काल पावसामुळे कोणालाच येता आलं नसणार आहे, त्याच्यामुळे आज सकाळीच एवढी गर्दी आहे. या साईडला सगळं रिकाम आहे, पण छान आहे. जेवढा रिकामा असेल ना तेवढं स्वच्छता जास्त असते. आणि इथे शर्विल, स्वप्नील आणि पप्पा खेळतायत. काहीतरी बनवते मी आता, म्हणजे ना इथे मी काय बनवतीये, छोटीशी खोपटी, म्हणजे घरट बनवते, घरट. लहानपणी लहानपणी खूप केलेलं, आता लहान व्हायचं चाललंय.
हे सगळं शर्विलला खेळ खेळता यावं म्हणून मी घेऊन आले, पण तो काही खेळतच नाहीये. <laughs> मग मी म्हटलं मीच खेळावं चला. एवढ्या आवाजात मी बोलतीये पण माहित नाहीये किती शूट होताना व्यवस्थित आवाज येतोय. मी ते दोन आता घरं बनवलेत. <laughs> जाणारे येणारे लोक आहेत ना माझ्याकडे बघतायत की ही काय मातीत खेळत बसले. <laughs> एका लहान मुलाची आई त्या मुलांना खेळायचं सोडून त्याची आई खेळतीये. <laughs> पण असंच ना, अं, अशाच ना गोष्टीतून आनंद शोधायचा असतो. उगाचच खूप मोठ्या गोष्टी लागत नाहीत आपल्याला खुश होण्यासाठी. या लहान गोष्टीतून ना कधी कधी आपण स्वतःच लहान व्हायचं असतं, मजा करायची असते. पाणी किती स्वच्छ आहे बघा, हे बघा, माझा पाय पण त्या पाण्यातून दिसतोय व्यवस्थित. खूप छान आहे हा समुद्र किनारा, अतिशय सुंदर. पाण्यात किती खेळलं ना तरी कमीच आहे, कमी म्हणजे खूपच कमी आहे. मला तर खूप आवडतं, बट असं आहे ना लहान बाळाला घेऊन असं जास्त मला एन्जॉय पण करता येत नाही. मी ऑलरेडी आता भिजले तर त्याला घेतानाही प्रॉब्लेम होणार आहे. तोही खूप भिजलाय, एवढा भिजलाय की तो आता त्याचं नाक पण गळतंय. <laughs> हे बघा इथे, याला म्हणतात आनंद. लाटेमध्ये ना सगळं आमचं सामान भिजलं, आता काय करणार. हे बघा सगळं लाटेने वाहून आले, सगळं वाहून आलं. हा कशाच्या मागे लागेल ना सांगता येत नाही. आता कावळ्याच्या मागे लागलाय. पप्पा घोडा आलाय.
कपडे जे आणलेत ना इथं आंघोळ असतं.
आणलेत आणलेत कपडे आणलेत,
जाता का तुझे कपडे?
माझी नाही आणलेली.
काय बघ, त्याला तरी काय करणार आहे.
जाऊ देत, आपण जाऊया घरी. त्याचे घेऊन आले मी. एवढ्यात बसलं नसतं हो सगळं, एवढं भरलं ना, खूप जास्त माती आणि ही ना खाज येते मातीने,
तेवढ्यानच असते तिथं गर्दी आहे, पुढे भेट.
तशी चावली जाते शरीराला. आता पूर्ण पूर्ण जिथे जिथे माती लागले ना सगळीकडे चावायला लागले. आता छान घरी जाऊन आंघोळ करायची, मस्त फ्रेश व्हायचं आणि मग पुढच्या प्रवासाला जायचं. कसा बसलाय बिचारा. आहो त्याच्या पाठीला असं बाक आलाय.
चप्पल बिप्पल पण डिक्कीत ठेव तुझं.
होय शर्विल, काय झालं पिलू? खूप कंटाळला ना, थकला बिचारा.
आणि आता आम्ही Thiba Palace बघायला आले आलेलो आहोत. तर तो आहे रत्नागिरीमध्ये, लाल कलरमध्ये अतिशय सुंदर असा हा पॅलेस आहे. आणि हा जो आहे थिबा हा म्यानमारचा राजा होता, त्याच्या नावाचा पॅलेस आहे. म्हणजेच तो राजा जेव्हा इंग्रजांनी त्याला नजरकैदेत ठेवलेलं होतं, त्यांनी रत्नागिरीमध्ये इथे थिबा पॅलेसमध्ये ठेवलेलं होतं, तर तोच हा पॅलेस आहे. आणि आता सध्या तिथे संग्रहालय आहे. तर या संग्रहालयामध्ये थिबा राजाने वापरलेल्या काही वस्तूही आहेत आणि सोबतच पुराणकालीन त्यावेळची अशी मातीची भांडी वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत. पण तिथे आतून काही शूट करता येत नव्हतं, तिथे कॅमेरा अलाव नव्हता. आणि स्वप्नील आहेत त्यांनी परमिशनही घ्यायचा प्रयत्न केला की मी ड्रोन उडवू का, पण त्यांनी तशी परमिशन नाही दिली, त्याच्यामुळे आम्ही इथे ड्रोन शॉट काही घेऊ शकलो नाही. या राजवाड्याच्या बाहेरच कन्स्ट्रक्शनचं थोडंसं काम चाललेलं होतं, पण तुम्ही आतून फिरू शकता. आणि आम्हाला तर कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे बाकीचा एरिया काही फिरता आला नाही, पण आतून हा पॅलेस अतिशय सुंदर आहे, तुम्ही नक्की पाहायला येऊ शकता. अनफॉर्च्युनेटली त्याच्या आतमध्ये व्हिडिओ शूटिंग, फोटोग्राफी अजिबातच अलाव नाही आहे. खूप सगळ्या ठिकाणी कॅमेरेज लावलेत, त्याच्यामुळे असं मी बाहेरूनच तुम्हाला दाखवू शकते. हा पॅलेस बघून झाल्यानंतर आमचा परतीचा प्रवास सुरू झाला कराडला येण्यासाठी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.